सगळीकडे होते आरडाओरडा. तर चला मंडळी, बघूयात मिरचीचा खरडा. त्याची चव आहे आरारारा आरारारा खतरनाक. नमस्कार मंडळी, तर मिरचीचा खरडा तुम्ही बघितला आहे का कधी? बघितला नाही तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण एका स्पेशल व्यक्तीने आणि एका जबरदस्त ट्रिकने बनवलेला हा खरडा आहे. तर बघायला विसरू नका हा मिरचीचा खरडा खतरनाक. ती स्पेशल व्यक्ती कोण आहे मी तुम्हाला सांगणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजे तुम्हाला समजेल. असा खरडा तुम्ही कुठेच बघितला नसेल, पूर्ण यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला असा खरडा शोधून सुद्धा सापडणार आहे अशा ट्रिकने. तर खूप छानच व्हिडिओ होणार आहे. तर सर्वात आधी मी काय तुम्हाला सांगत आहे तर नीट लक्ष देऊन बघा. ही जी मिरचीचा खरडा आई आमची बनवते आहे, म्हणजे माझी आजी आहे ती, मामाची आई आमची आहे ती, तर तिचा स्पेशल डिश आहे ती मिरचीचा खरडा. खूप छान म्हणजे खूप छानच बनवते मिरचीचा खरडा. असा खरडा ना तुम्हाला कुठंच बघायला भेटणार नाही, अशा पद्धतीचा खरडा ती बनवते. ही मामाची आई आहे आमची, तीच खरडा बनवते. तिची स्पेशल डिश आहे मिरचीचा खरडा. ती वेगवेगळ्या पद्धतीनं बनवते, याच पद्धतीनं असं नाही तर वेगवेगळ्या पद्धतीनं ती मिरचीचा खरडा बनवत असते. तर त्यातलाच एक प्रकार हा मी तुम्हाला दाखवणार आहे. ही जी मिरचीचा खरडा बनवत आहे ना, तर ती मिरचीचा खरडा वर्षभर 2 वर्ष सुद्धा टिकणारा हा मिरचीचा खरडा आहे. त्याचमुळे तुम्ही नीट लक्ष देऊन बघायचं आहे. इथं तिनं ना कशाचा वापर केला आहे बघा, मुसळ म्हणतो आपण तिला आणि वहीन म्हणतो, जे खाली बडवायचं तो दगड असतो ना, तर पूर्वीच्या घरामध्ये तो असतो, तशा प्रकारचा आहे बघा तो. त्याचाच उपयोग करून तिनं इथं मिरचीचा खरडा खूप छान पद्धतीनं बनवलेला आहे आणि खराब सुद्धा होणार नाही असा मिरचीचा खरडा बनवते ती, खूप छानच लागतो. तर असं मिरचीचा खरडा आहे ना, त्याचं देठ वगैरे आपण काढून घेतलेलो होतो पहिल्यांदाच. तर मिरच्या तुम्हाला जास्त तिखट नको तर पोपटी रंगाच्या असतात ना मिरच्या, त्या बघून घ्यायचं बारीक अशा, आणि त्याचे सगळे देठ आपण काढून घेतले होते आधीच. तर तुम्हाला जास्त तिखट मिरचीचा खरडा आवडतो तर तुम्ही हिरव्या अशा मिरच्या असतात ना, तर त्या वापरू शकता, कारण त्याच्यामध्ये तिखट खूप लागतं. तर आम्हाला मीडियम मी मिरच्या घेतल्या होत्या. आणि आई आमची काय करत होती तर सर्वांना मिरचीचा खरडा आहे ना तर तो पॅकिंग करायचाच होता. सगळ्या पाहुण्यांना ती मिरचीचा खरडा आहे ना तो ती पुरवत असते अशा पद्धतीने करून, कारण हा मिरचीचा खरडा आहे ना तर तो खराब होणार नाही. आपण जेव्हा पाहिजे तेव्हा आपण थोडा थोडा घेऊन, एकदमच जास्त खायला जायचं नाही, थोडा थोडा घेऊन आपण खाऊ शकतो. तर हिनं इथं मिठाचा वापर केलेला आहे आणि लसूण सुद्धा याच्यामध्ये टाकलेले आहे. तुम्हाला तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ आणि लसूण वगैरे टाकून घेऊ शकता. नंतरची प्रोसेस मी काय आहे तुम्हाला सर्व काही या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथं असं ती हळूहळू करून थोडं थोड्या मिरच्या घेऊन असं कांडत आहे बघा.
थोड्या मिरच्या काढल्या आहेत तिनं आणि आणखीन खूप साऱ्या मिरच्या आपल्याला काढायच्या आहेत अजून. तर मी म्हटलं की तुम्हाला सुद्धा हा मिरचीचा खरडा नक्कीच आवडणार आहे, तर व्हिडिओ बनवून अपलोड करूयात असं मी म्हटलं. तर खूप छान झालेला मिरचीचा खरडा मी सुद्धा थोडा माझ्याकडे आणलेला आहे आणि आईने सर्व पाहुण्यांना वाटला सुद्धा आहे डबा पॅकिंग करून. हे नंतर ना तेलामध्ये डीप करून त्याला ठेवायचं असतं, म्हणजे ते वर्षभर टिकण्यासाठी. तर थोड्या थोड्या मिरच्या टाकून आई अशा पद्धतीने हळूहळू ती वर खाली वर खाली ती मुसळ असते ना, तर मुसळ म्हणजे तुम्हाला समजलंच असेल, काहींना समजत सुद्धा नसेल, त्यांना माहीत सुद्धा नसेल, तर थोड्यांना माहिती सुद्धा असेल, लाकडाचं असतं ते. तर पोटात वगैरे दुखतं बघा, पूर्वीच्या काळी ना डॉक्टर वगैरे नसायचे त्यावेळेला अशा पद्धतीचं मुसळचा वापर करून रेज वगैरे काढत होते. पूर्वीचंच आहे आईकडं आमच्या, म्हणजे ती डॉक्टर वगैरे त्या काळी गावागावामध्ये नसायचे, त्यावेळेला ती असं रेज काढायची किंवा म्हणजे डॉक्टर नसायचे तेव्हा तिच्याकडेच यायचे लोक, खूप सारे लोक यायचे काहीतरी प्रॉब्लेम्स असे घेऊन. तेव्हाच्या काळचं तिच्याकडं अजून होतं ते मुसाळ, तसंच ठेवलं होतं. आता काय डॉक्टर्स वगैरे आहेत त्यामुळे तेवढी जास्त गरज कोणाला भासतच नाही, सर्वजण डॉक्टरकडे जातात. त्यामुळे तिनं याचा वापर केलेला आहे मुसळचा. आणि वहीन तर पूर्वीच्या काळी होतेच बघा, आता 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 कोणाकडे नाहीत, पण विकत मिळून जातात, तर त्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही काढला तरी चालेल. तर असं हळूहळू करून आई बघा वर खाली करून असं मस्त असं खरडा बनवत आहे. थोडं थोडं मीठ घालून, थोडं थोडं लसूण जे आहे तर ते त्याच्यामध्ये टाकून एवढा काही आपला खरडा आता कांडून झालेला आहे छान पद्धतीनं बघा. आणि नंतरची जी प्रोसेस आहे तर ती इथं तेल मी गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम करत ठेवायचं, त्याच्यामध्ये आईनं मेथ्या टाकलेल्या आहेत, मेथ्या टाकलेल्या आहेत. मेथ्या टाकून झाल्यानंतर थोड्या गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आईने हळद टाकलेली आहे. हळद टाकून झाल्यानंतर पुढे आईने काय काय टाकलं आहे ते तुम्हाला थोडक्यातच सांगेल बघा.
मेथी.
हम्म. काय काय टाकलीस त्याच्यात?
आधी पहिलं तीळ टाकलो.
हां.
तीळ टाकलो आधी पहिले.
हां.
पहिले तीळ.
हां. आणि नंतर?
तीळ टाकल्यावर मेथी.
हां.
परत खडे हिंग
हं.
तेलात.
हां.
आणि काय, मेथी, खडे हिंग, तीळ, हळद
हां. हां.
टाकले.
आता काय टाकायचं?
आता हे मिक्स करायचं.
हं.
तुला परात पडेल.
आता आईनं सांगितलंच आहे तुम्हाला त्याच्यामध्ये तिनं काय काय टाकलेलं आहे. आता हे जो खरडा आहे ना तर ती याच्यामध्ये तेलामध्ये सर्व खरडा आहे ना तो मिक्स करणार आहे छान पद्धतीनं. तिनं केवढं तेल घातलेलं आहे, त्याच्यात काय काय टाकलेलं आहे तर ते तुम्हाला सांगितलीच आहे. सर्व प्रकारे छान असा खरडा मिक्स करून झाल्यानंतर की मस्त असं काचेच्या भरणीत वगैरे तुम्ही ठेवू शकता किंवा प्लास्टिकचे बरणी असते ना तर त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. काचेच्या भरणीत ठेवला तर चांगलंच आहे, ते खूप वर्षभर, वर्ष काय 2 वर्षसुद्धा तो खरडा आहे ना तो टिकू शकतो बघा. किंवा मिरच्या वगैरे घरच्या तुमच्या संपल्या असतील आणि जर याच्यामधला थोडासा तुम्ही वापर केला तरी सुद्धा काही फरक पडणार नाही, चांगलंच आहे. तर ते मी सुद्धा तशाच प्रकारे करते. जेव्हा माझ्याकडे मिरच्या जेव्हा संपतात ना तर त्याच्यातला थोडासा खरडा मी घेते आणि फोडणीत वगैरे काही मला कशातमध्ये जर यूज करायचं असेल तर याच्यामधलाच थोडा मी खरडा घेऊन यूज करत असते. तर आईचे खूप छान अशा रेसिपीज आहेत. नंतर मी तुम्हाला माझ्याकडे जेव्हा आई राहायला येते ना तेव्हा मी तिच्याकडनं खूप साऱ्या रेसिपीज आहेत ना तर त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारचा दुसरा सुद्धा खरडा ती छान प्रकारे बनवत असते. तर टोमॅटो, खोबरं वगैरे असे खूप सारे मसाल्यांचा वापर करून ती सुद्धा एक खरडा बनवत असते. खूप साऱ्या रेसिपीज आहेत तिच्याकडं बनवण्यासाठी आणि तिच्या हाताला सुद्धा खूप छान चव आहे. त्या रेसिपीज आहेत ना तर त्या मी त्यांचा व्हिडिओ मी बनवून अपलोड करणार आहे. म्हणजे त्या रेसिपीजसुद्धा माझ्याकडं राहतील आणि मी तसं बनवण्याचा प्रयत्न करेन. आई कसं बनवते ना तसं खूप छान टेस्ट लागते बघा. मी तुम्हाला थोडं थोडं करून जेव्हा मला टाईम मिळेल किंवा आई माझ्याकडे राहायला येईल तेव्हा तुम्हाला मी दाखवते. हा जो खरडा आहे ना तर तो तुम्ही 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी तुम्ही ओपन करून बघा, तेव्हा तो चांगल्या प्रकारे मिक्स झालेला असतो, त्याला मीठ वगैरे चांगल्या प्रकारे लागलेलं असतं, तेव्हा तो छान लागतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you, bye.